नमस्कार बे पोट्ट्यो, वर्धेमध्ये भव्य विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन आपल्या Phoenix Academy वर्धातर्फे आयोजित करण्यात आलं आहे. या स्पर्धेमध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभागी व्हा, कारण आपण 16 वर्षाच्या खालील मुलं मुली आणि खुल्या प्रवर्गामध्ये म्हणजे सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे. यामध्ये चारही गटामध्ये 3-3 बक्षीस आहे. 3 विजेत्याच्या नंतर जे 10 पोरं त्याच्या मागून येईन त्यांना सुद्धा आपण मेडल देणार आहे. बक्षिसा व्यतिरिक्त ट्रॉफी सुद्धा देण्यात येणार आहे. जे पहिले 3 विद्यार्थी जिंकून येईन. फक्त 16 वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांनी आपला आधार आणि आपलं लिव्हिंग सर्टिफिकेट ज्याच्यावर तुमची डेट ऑफ बर्थ राहील ते तिथं आणावी. नोंदणी करायची असेल तर उद्यापासून Phoenix Academy Wardha, ठीक आहे, म्हणजे उद्या 23, 24 या तारखेला नोंदणी चालू आहे. तुम्ही उद्याच्या उद्या फिनिक्स अकॅडमीला या आणि आपलं नाव नोंदवा. 16 वर्षाच्या खालील विद्यार्थ्यांसाठी 50 रुपये नोंदणी शुल्क आहे आणि 16च्या वरील विद्यार्थ्यांसाठी 100 रुपये नोंदणी शुल्क आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यातून फोन आले आहे, त्याच्यामुळे भव्य दिव्य स्पर्धा होणार आहे. अनेक लोकांचं सहकार्य याच्यात लाभणार आहे. तर ही विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा आपण आयोजित केली आहे. याच्यात, ठीक आहे, 16 वर्षाच्या खालील मुलांसाठी 3000, 2000, 1000, ठीक आहे, 16 वर्षाच्या खालील मुलींसाठी 3000, 2000, 1000 आणि खुल्या गटासाठी पुरुष 5000, 3000, 2000 आणि खुल्या गटासाठी महिला 5000, 3000, 2000. याच्या व्यतिरिक्त यांना ट्रॉफी मिळेल मोठी आणि सोबत मेडलसुद्धा मिळेल. आणि जे याच्यानंतर 10 पोरं येईन त्यांना आपण मेडल देणार आहे. आणि ठीक आहे, सर्व नियम, ठीक आहे, आयोजन कमिटीकडे राहतील. त्याच्यानंतर कोणती शारीरिक हानी किंवा दुखापत स्पर्धेत झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार स्पर्धक राहील याची नोंद घ्यावी. ठीक आहे. मग त्याच्यानंतर ही जी स्पर्धा आहे तर ही स्पर्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून चालू होईल आणि ही स्पर्धा तिथून चालू झाली का 5 किलोमीटरचं जे अंतर आहे तर ते तिथून सरळ जाईन बजाज चौक, बजाज चौकातून सरळ बसस्टँडच्या समोरून जाईन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तिथून जाईन महात्मा गांधी पुतळा आणि तिथून, ठीक आहे, सरळ, ठीक आहे, सरळ तिकडून नगर परिषदच्या रस्त्यानं आरती स्क्वेअर, आरती स्क्वेअरमधून पुन्हा वापस, ठीक आहे, तिची समाप्ती होईल छत्रपती शिवाजी महाराज चौकात. हे झालं 5 किलोमीटरचं अंतर पुरुषांसाठी. ठीक आहे. आणि मग 3 किलोमीटर महिलांना, ठीक आहे, याच्यात तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज चौकातून स्पर्धा चालू होईल, बजाज चौक, बजाज चौकातून, ठीक आहे, पोस्ट ऑफिस चौक आणि तिथून मग आतमधून सरळ, ठीक आहे, सरळ पोस्ट ऑफिसच्या समोरून जे अग्रगामी कॉन्व्हेंट आहे त्याच्या समोरून, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौकात परत यायचं आहे. असं हे 3 किलोमीटरचं अंतर आणि ते 5 किलोमीटरचं अंतर, अशा ह्या 2 इव्हेंट राहणार आहे. तरी सर्वांनी सहभागी घ्या. वर्धेतील सर्व शाळेतले विद्यार्थी, सर्व शाळेतले विद्यार्थी, त्याच्यानंतर पोलीस भरतीचं प्रशिक्षण जे लोक फिजिकल करत आहेत त्यांनीही, आणि इतर ज्यांना असं वाटते का आपलं आरोग्य सदृढ राहिलं पाहिजे आणि आपण ह्या स्पर्धेत धावून पाव म्हणून दौडो वर्धा दौडो, ठीक आहे, वर्धा मॅरेथॉन पहिलं वर्ष आपण हे आयोजित करत आहे. या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण 26 तारखेला ही स्पर्धा घेतली नाही, कारण 26 तारखेला सर्व लोक बिझी असतात, म्हणून आपण हे 25 जानेवारी 2025ला सकाळी 6 वाजता या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. तरी भव्य विदर्भस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेसाठी तुम्ही 25 जानेवारी 2024ला सकाळी 6 वाजता ॲक्युरेट स्पर्धा चालू होईल. नोंदणी 23 आणि 24 तारखेला Phoenix Academy Wardha इथं करायची आहे. आणि पाया पडून सांगतो, तेव्हाच नोंदणी करा. ऑन the spot नोंदणीसाठी आम्ही उपलब्धता ठेवलेली नाही. आले तर आम्ही पहिल्या एका तासात घेऊ, त्याच्या व्यतिरिक्त घेणार नाही. आम्ही स्पर्धा लेट करणार नाही. त्याच्यामुळे याची दखल सर्वांनी घ्यावी एवढीच विनंती करतो आणि सर्वांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा. सर्व, ठीक आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना याचा लाभ भेटावा याच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचा एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करतो. ठीक आहे, त्याच्यामुळे, ठीक आहे, त्याच्यामुळे आणि लगेच याच्यानंतर बक्षीस वितरण असा फॉर्म राहील. हा फॉर्म तुम्हाला इथं फिनिक्स अकॅडमीच्या इथं मिळेल, तो भरून द्यायचा. खालतं चेस्ट नंबर आणि ठीक आहे, तुम्हाला देण्यात येईल. हे चिठ्ठी तुम्हाला, ठीक आहे, तुमच्यापाशी राहील आणि वरचा फॉर्म आमच्यापाशी राहील. ठीक आहे, तर सर्वांना मी नम्र निवेदन करतो का या विदर्भस्तरीय स्पर्धेचा 25 जानेवारीला लाभ घ्यावा. छत्रपती शिवाजी महाराज चौक, ठीक आहे, इथून ही स्पर्धा चालू होणार आहे सकाळी शार्प 6 वाजता, म्हणून तुम्ही 5:30 वाजेपर्यंत तिथं हजर राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.